नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सहकुटुंब मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचले. 20 वर्षानंतर राज ठाकरे आईंना घेऊन मातोश्रीवर आले. त्यांनी भेट म्हणून शिवरायांचा अश्वरूढ पुतळा आणि तुळशीचे रोप दिले. ठाकरे बंधूंमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नेत्यांकडून याला कौटुंबिक भेट म्हटलं जात असलं तरी आगामी 2025च्या निवडणुका पाहता या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी आपली रणनीती ठरवली असून महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांसाठी पक्षाचे दरवाजे खुले करण्यात आले आहेत. कोकण व ठाणे विभागातील बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी इच्छुक नेत्यांना पक्षात घेण्याचे आदेश दिले असून त्याचबरोबर आपल्या मूळ कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यास सांगितलं आहे. वसई, विरार, नवी मुंबई, ठाणे व सिंधुदुर्गसारख्या भागात भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही रणनीती भाजपच्या मिनी विधानसभेतील यशासाठी महत्त्वाची ठरणार आहे. महायुतीतील नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य सध्या चांगलीच गाजत आहेत. नुकतेच राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या विधानाने वाद निर्माण केला होता. अशातच आता शिवसेना शिंदे गट नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील एक वादग्रस्त वक्तव्य करत नव्या वादाला तोंड फोडले आहे. त्यांनी म्हटलं आहे की दुष्काळ पडला तरी आणि नाही पडला तरी लोक पुढाऱ्यांना शिव्या देतात. त्यांच्या विधानामुळे जनतेत नाराजीचा सूर उमटण्याची शक्यता असून विरोधकांनी टीका करण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या मोठ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर जेजुरीतील श्री मार्तंड खंडोबा देवस्थानने सामाजिक बांधिलकी जपत एकूण 1 कोटी 11 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. यातील 51 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा केले जाणार असून उर्वरित 60 लाखाची मदत वस्तू स्वरूपात पूरग्रस्त गावांमध्ये थेट वितरित केली जाणार आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आणि दिग्दर्शिका मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित मनाचे श्लोक या चित्रपटाला काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा विरोध होत आहे. पुण्यातील अभिरुची थिएटरमध्ये सुरू असलेल्या या चित्रपटाचा शो उज्वला गौड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडल्याची घटना घडली. या प्रकारामुळे सार्वजनिक शांततेला धोका निर्माण झाल्याचे सांगत पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात उज्वला गौड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी कामात अडथळा आणणे आणि थिएटरमध्ये गोंधळ घालणे असे गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आले आहेत.
बॉलिवूडचे महानायक अर्थात अमिताभ बच्चन यांनी 11 ऑक्टोबर रोजी आपला वाढदिवस साजरा केला. वयाची 80 वर्ष पार केल्यानंतरही बिग बी सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. 10 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री त्यांनी एक्स अकाउंटवर लिहिलं, बोलायला शिकण्यासाठी 2 वर्ष लागली आणि गप्प राहायला शिकण्यासाठी 80 वर्ष लागली. दुपारी त्यांनी लिहिलं, दिवस वेगाने सरतोय, मी शिकतोय. शिकलेलं ज्ञान विसरण्यासाठी बिग बींनी पोस्ट लिहिलेल्या या ओळी त्यांचे वडील हरिवंशराय बच्चन यांनी लिहिल्या होत्या. अमिताभ बच्चन यांच्या पोस्टमुळे चाहते गोंधळले आहेत. त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. भारतीय संघाचा प्रतिभावान डावखुरा फिरकीपटू कुलदीप यादवनं वेस्ट इंडीज विरुद्ध दुसऱ्या कसोटीत शानदार कामगिरी करत इतिहास रचला आहे. तिसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रात वेस्ट इंडीजचा पहिला डाव केवळ 248 धावांवर संपुष्टात आणण्यात कुलदीपचा मोठा वाटा राहिला. त्याने या डावात 5 बळी घेतले आणि भारताला 270 धावांची भक्कम आघाडी मिळवून दिली. विशेष म्हणजे वेस्ट इंडीजला फॉलोऑन देखील वाचवता आला नाही आणि त्यांना पुन्हा फलंदाजीला उतरावे लागले. या कामगिरीसह कुलदीप यादव जागतिक क्रिकेटमध्ये सर्वाधिक 5 वेळा बळी घेणारा पहिला डावखुरा मनगट फिरकीपटू गोलंदाज ठरला आहे. आतापर्यंतच्या 15 कसोटी सामन्यांमध्ये त्याने अनेक शानदार कामगिरी करत एकूण 5 वेळा 5 विकेट्स घेण्याचा पराक्रम केला आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.